तू ठेवलं सर. फेक म्हणतोय की तुला. नको फेकू. तिकडे पळू नको, इकडे चल. शाबूची खिचडी करायची. हा?
पाणी केलं की
पाणी चालू करायला लावा वरी. ये खायला अंजली, शाबूची खिचडी. काहीच खाऊ वाटत नाही आज. काय बघायचं तुला?
मोटर चालू कर.
माऊ बघायची, माऊ बघायची होय तुला? हा बघ, माऊ दिसत नाही तुला. इथं बस, इथं बस, मध्ये बस. नाही, ये खायला शाबूची खिचडी. मोबाईल पाडशील.
खाली.
कर खाली. होय, कार्टून हो किती आहे.
हा?
माऊ काय म्हणते तुला? काय म्हणते? म्हणा वाऊ, शाबू खायला ये म्हणा. तिथं ठेवू होय. बरं, माऊला म्हण. हा, बोल, हा, बोल माऊला शाबू. हा, बोल. तिथं शाबू ठेवते, थांब. तू आधी माऊला बोल. नाही, कुठं बसायचंय? तिथं ना ओलं झालंय तिथं. मामीने ओलं केलंय ना तिथं. हे बघ, शेंगदाणे खायला ये. आम्ही शाबू करायला, शाबू करायला आम्ही. हम्म? हम्म? कुठे ठेवू शाबू? पाऊस सध्या बंद आहे. पडशील. काल होता पाऊस. पडशील. अरे, पातेलं फेकून देशील तिकडं. इकडं खिडकीतून पातेलं बघ फेकून द्यायला लागलाय अंजली.
पाणी टाकूया.
पाणी नाही टाकायचं, पाणी नाही त्याच्यात. नाही टाकत मला मावलं. पडशील तू. हा, काय थू थू करून? शाबू खायचा का तुला? हा, शाबू खायचा आहे? शाबू खायचा का तुला? मावला ये म्हणाव खायला. मावला ये म्हणतो का? मावला शाबू द्यायचा?
हा.
मग बोलो मावला.
माऊ. माऊ.
माऊ भेटली का रूम? सुरू आहे शोधायला. ए माऊ, शाबू खायला ये म्हण रे माऊ. माऊला आवाज दे, हाक मार माऊला. माऊ.
ते पुशू.
तिथं बसायचं न ग, तिथं नळाचं पाणी येतं या.
ते पुशू.
त्याच्यात बसतोस? त्याच्यात भांडे घास तिथं.
कोणी?
त्याच्यात मामीनं भांडे घासले तर मग तुला घासायचं? मामी भांडे घासतात त्याच्यात.
हा. तू गाली.
आ?
हे काय गाणी?
हा, शाबू शाबू करायचं आपल्याला. हे बटाटे चिरते ना मी.
ते तू.
आ?
ते तू.
कुठे ठेवू?
ते ते.
आ? शेंगदाणा टाकू बटाटे. मग माऊला हाक मार, मग आधी बोलू दे, तुला देते शाबू. पडशील हा, खाली बस तिथंच. पडशील बघ, त्या खिडकीतून तिकडे जाशील, पडशील. खिडकीतून पडत असते या.
कोण?
तू.
हाय, कोण येतात?
हा.
त्याकडे कोण आहे?
तिकडे ते काका आहेत.
दोन दोन.
दोन दोन काका आहेत. काय करत ते काका?
आणि हाते.
हाणतात काय? ए, हाणू नका म्हणावं.
आनना.
हम्म,
होय. तकलपती.
हा हा.
तकलपती.
माऊ म्हण बरं.
माऊ.
माऊला ये म्हणा शाबू खायला.
तकल मावे.
माऊला हाक मार, मग माऊ येते.
कोणाला दिली?
पुण्याला गेली माऊ.
हा.
ए माऊ, पुण्यावर ये म्हणाव तिला. माऊ पुण्याला गेली होय. आपण कुठं आहेत? आपण कुठं आहेत?
होत्या.
इथं कुठं?
थुंडली.
<laughs> सोनालीकडे आहेत होय. सोनाली कुठं आहे?
थुंडली.
सोनाली मारेल तुला. सोनालीला माऊ म्हणी जा, सोनाली नको म्हणी जाऊ. तिकडं आहे का? होय. तिकडं आहे का? सोनालीला म्हणू नको, सोनाली मारेल तुला.
तुला मारती सोनाली. माऊ आहे ना ती तुझी? हा नाही, माऊ म्हणायचं. हा, सोनाली माऊ, अंजू माऊ. हा.
मामी माऊ.
मामी.
मामी मेव. बागी.
हम्म.
मॅगी.
मॅगी.
हा.
कुठं आहे मॅगी? मॅगी कुठं आहे?
बागी ते शाबू.
हम्म.
शाबू. शाबू.
हा.
शाबू.
शाबू देऊ?
हा.
मग थांब ना, मग करते ना आता. कच्चा आहे ना तो शाबू? कच्चा आहे म्हणला ना तो शाबू.
नाही.
कच्चा आहे.
ती.
मग शिजवते ना त्याला मी.
तुला.
थोडा देऊ?
हा.
अरे बाळा, कच्चा आहे, त्याला केलाच नाही. हो बघ, आहे का? हा हा. हाय हाय म्हण.
हाय हाय हाय.
Hello hello.
Hi hi hi.
Hi hello.
Hi hello.
शाबू खायला या म्हणा.
शाबू खाई.
या.
या.
लाईक करा.
या या.
व्हिडिओला लाईक करा.
या या या.
ह्यांना बोल इकडे मोबाईलमध्ये. सबस्क्राईब करा.
दे करा.
लाईक करा, डन करा.
डन करा.
डन करा.
हवा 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 आली बघ.
हवा आली.
हा.
बरं बरं.
सगळी जाऊ.
कुठं जायचंय? खिडकी नको लावू, राहू दे. हा हा, अंधार पडते, सरक. माऊला आवाज देतो का? माऊला आवाज देतो का? पडशील हा? तू पडशील बरं का खाली.
जाऊ.
नको लावू.
हवा टाकली ना.
सर, आपल्याला दळण करायचं सांगितलंय बघ आईनं.
हा.
हा, मग शाबू खायचा का दळण करायचं आधी? हम्म? नको ना बाळा, थांबा. सांगितलं कसं कळत नाही बघ. ए म्हणजे
हवा.
खिडकी लागेल तुला, ते मामा मारते ना तिकडून.
बोलायचं फोनमध्ये.
कोण गाड्या
कुणाला?
मला.
मंजू, इकडे ना. मला एवढं मिक्सर मधून शेंगदाणे दे ना काढून.
काय करतात ते असणार?
तसं करायचं नसतंय, मोबाईल पडत असतो. बोलतो नुसतं हाय हॅलो म्हण.
मम्मी, काय आहे?
ते व्हय?
हा.
ते काय नाही.
आपण आता केलं मम्मी.
हा? असं केलंय?
हं.
<laughs> तसं केलेलं काय पाठवलंय? फिश पाठवली तुला, हसायला पाठवलं तरी बाळा. कसं केलंय? असं काय पाठवलंय म्हण बरं.
हे बघ.
ते ख्या गेलं गेलं, थांब.
हे बघ.
हम्म.
हे. चमचा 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 चमचा.
पडशील, पडशील, पडशील.
हा.
काय?
जाऊ जाऊ.
गेली का ती? हा, धर. सर, तू मोबाईल पाडशील बाळा.
काय?
खाली बस, तू पडशील.
हा.
हा, असं काय केलं?
हे काय, हे काय?
कुठलं पाणी बघायला लावायचंय का? केलंय बरं.
पाणी हुजून पाऊस पडला.
तिथून पाऊस पडायला.
हा. बटाटा.
बटाटा.
बटाटा बटाटा बटाटा.
बटाका.
खाऊ.
नको खाऊ.
खाऊ.
बटाटा.
बटाटा.
बटाटा कच्चा आहे, तुला शाबू देते ना. झाले दिवडे, झाले झाले. आण. ए म्हणजे झाले ग, आण. बास कर, बास कर. तिथं उलताना पण आहे, तेवढं अंतर येत येतं. हाय हॅलो म्हण ना.
Hello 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 hello.
Hi hi hello.
Hello hello.
Hello network.
Hello hello hello.
Hello. ते मिक्सर ठेव इथं वरी आणि ते मिक्सर ठेव तिथं खाली.
काय करते?
मम्मी बघ.
पाठवलं का तसं? माऊने पाठवलं, आपण माऊला विचारू.
पाहताना.
हा माऊ म्हण बरं, तसं काय पाठवलंस?
हा. माऊ. दिसत काय पण.
कसं ओलं आहे ना? जा तिकडे बस जाऊन, तिकडच्या रूम मध्ये, तिकडे बस आपल्या घरात जाऊन.
होता.
उतरू का खाली तुला? चल उतर खाली.
ते बघ ती शाबू.
शाबू बघायचंय का?
हा.
मग कर बघ ना.
पटाका.
तू शिकतोस का?
पटाका पटाका पटाका. हे काय आहे? हे काय आहे?
पाणी आहे. पडशील तू, नाही तर उतर खाली. पडशील हा, तू वाकून बघू नकोस, तू पडशील खाली.
हा.
असं बस ना, पडशील तू, उतर बर तू.
खाली.
खाली उतरायचंय.
हा.
डोक्यावर पडत असतं बाबा, डोक्याला लागत असतंय.
हा.
आपण शाबू करू. हा
हा.
या खायला या. गौरी या शाबू खायला. मॅगी नाही, शाबू खायचा आपल्याला. हा चल शाबू खायला खायचा. या मला शाबू खायला, चला. हम्म ये मग लवकर.
पाणी तू ये
हा काय करतोस तू? पाणीपुरी? पाणीपुरी नाही, आपण ना शाबू खायचा. पप्पा कुठे गेले का? शाबू सांग ना रेसिपी कर. तू कर सांग शाबू.
मला भाकर खाऊ वाटत नाही, दुखायलंय माझं. तू करतेस सांग की. तुलाच फोन करणार होते पण म्हणलं आता जाऊ द्या. आव. चाल चल.
live आहे का?
हम्म. असं मिरच्या घेऊ का? लाल चटणी टाकायची. आणि लेकर कुठे आहेत ग?
आणलंय की बाळाला.
आणि होय, चलत आलीस? म्हणली नाहीस मी येले काही काही. हा, घेऊ का मिरच्या? तू केलं तसं छान, मला लय खाऊ वाटत होतं माहितीये का, त्या दिवशी खाल्ला होता.
काय टाकायचं होतं?
काय नव्हतं, बटाटे होतं, मिरच्या होत्या. मग मला भाकर खाऊ वाटलं, जेवणच करू वाटलं सर्दीनं. कॉर्पोरेशनच्या पाण्याने सर्दी होत होता. त्याच पाणी मी काल पेले, मला डबल झाले जास्त. बस का मग?
मिक्सर मधून मी काढल्यावर छान लागतं.
जाऊ दे आता, करू जाऊ.
आहे ना आपल्यात मिक्सर?
हाय की तिथं.
पाणी कुठं आहे धुवायला?
नळाचं घे. नळाला मला थांब देते.
चिरून टाकायच्यात का?
हा, चिरून टाकत जाऊ दे.
लेकर.
घे.
मी आज सकाळीच केलं.
केलतस? आले असते तर बरं झालं असतं.
का म्हणून आलेस? हा.
म्हणले असते तर शाबू आहे, मी आले असते माहितीये का?
तवा नव्हता केला मी कामावर जाऊन. नाही नाही नाही, हा करूनच आले होते.
नव्हतंच का केलं? हा.
अर्णला डबा दिलता ना.
हम्म.
मग यायचं की मी कामावर होते.
हम्म.
आता दोनच काम आहे ते सकाळी लवकर.
लागला का चाकू?
मी क्लासला गेलते, क्लासहून आले इकडं.
आज क्लासला जाऊन आली?
हा.
काय शिवलंस?
बोटनेकचा ब्लाऊज.
कुणाचं?
माझा
आणि माझं राहिलं आज तूच शिवलंस?
नाही, ते पण घेतलंय आज. अगो माय.
माझं तर शिव की आधी ग.
तुझ्या साडीवरचा हा राहिले का आता? माझं जे आज बोटनेकचं घेतलंय का त्याचा पीस तसंच आहे तुझ्या ब्लाऊज सारखा, त्याला अस्तर आता मॅच होत आहे.
हम्म. हा.
हो. काय रे बाळा? शाबूला तिखट होतं लय, मिरची तिखट आहे का नाही?
हम्म.
बास झाल्या एवढ्या
दीपांशु, हाय, हॅलो. नाही
अवघड.
बस झालं. आणि ते बटाटा शिजलं या.
मिरच्या तेलात फ्राय करायच्या तव्यात.
टाक.
हा, तसं साऱ्या.
दीपांशू, हॅलो.
पाणी गेलं इथं, पाणी नाही. किती चाकू काढायचं एवढं सगळं?
बाई, त्या मोडून काढलाय आहे ना, त्याला लागल म्हणून. लागला का तुला?
पाणी.
अगो, हे उपटून निघून लोक पाहिजे त्याला पडून डोक्यात.
अगं बाई, मी तर त्या दिवशी वरीचं हे सगळं घातलं होतं माहिती का?
बरं पडली नाही.
आई ना आली, बाई बाई वरडायला लागली आई. येस, पाणी गेलं हे बघ. ए, सर बाजूला.
ये क्या है?
तुला पाणी गेलं काय म्हण.
ये आलू बटाटा है.
चल लवकर.
लागल.
चल ना. गेलं का पाणी? गेलं गेलं पाणी? गेलं, गेलं पाणी? गेलं.
नाही टाकलं, टाक मीठ ह्याच्यात टाकले थोडस बटाट्यात.
थोडं टाक बघ.
कमी करे बाई, खरट लागत खावट नाही. थोडं कमी कर अजून. हां, बस बस. पुन्हा टाकता येते अजून टाकल्यास. कहा की कहा की हा.
तिखट होते बघ आता. जास्त भिजलं. आवड नाही, आवड नाही.
भिजलाय जास्त.
नाही टाकलं.
तेल टाकू ह्याच्यात अजून? टाकू हो?
हा, टाक थोडं. थोडं टाक. झालं की आता, फक्त पाणी टाकतंय. तर पाणी कुठं आहे गं?
बाटलीत आहे पहिला.
ते पाठवलं.
संघर्षा, ए संघर्षा, टाकी बघ भरली का ते, पळ. काय शाबू करायला हे बघ.
ये, ये, ये इकडे बाहेर. आई बाहेर गेली.
दीपांशु, बताइए, पागल है क्या आप? पागल है क्या दीपांशु? आपको समझ में नहीं आता क्या ये क्या है?
बरोबर
अगं झालंच नाही की अजून. एवढी भूक लागली तर आहे ना तिथं भात भाजी खा आता वरचं 2 मिनिटं फक्त. पोट दुखायला पुन्हा म्हणायचं अजून खायलाच. हम्म? पिठाळ लागायला 5 मिनिटात. लेकर टेरेसवर गेलेत काय? हा.
नाही.
कुठं आहे बाळ? बघ, खाऊन पिठाळ लागायला नुसतं. बघून आलीस? किती गडबड करतेस म्हणजे. हाय हॅलो फ्रेंड्स, चॅनलवर नवीन कुणी असेल त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, लाईक करा.